बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोलिसांनी धाडी टाकल्या आणि त्या शेतकऱ्यांनी अफूची शेती केली असा आरोप आणि असा ठपका त्यांच्यावर ठेवला. वास्तविक पाहता अफूपासून फक्त नशा येते असं नाही, तर अफूपासून मेडिसिन तयार होतं, लक्षात घ्या. आणि मध्य प्रदेशसह इतर राज्यांमध्ये अफू लावण्याची शेतकऱ्यांना परवानगी आहे, त्याचे प्लॉट दिले जातात, परंतु महाराष्ट्रात अफू लावायची परवानगी नाहीये. ही वेळ शेतकऱ्यांवर का येते आहे? कारण एका बाजूला सोयाबीनला भाव सरकार द्यायला तयार नाही, दुसऱ्या बाजूला कापसाला भाव नाही, कोणत्याच शेतीमालाला भाव नाही, शेतकरी कर्जमाफी करायला सरकार तयार नाही आणि शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात सुद्धा अफू लावण्याची परवानगी इतर राज्यांप्रमाणे आपल्या राज्यानं दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही शेतकरी संघटना म्हणून खंबीरपणे उभे आहोत. या शेतकऱ्यांना जी काय लिगल मदत लागेल ती पूर्ण लिगल मदत करायला आम्ही तयार आहे. शेतकरी संघटनांची सातत्यानं मागणी राहिलेली आहे की आम्हाला अफू लावायची परवानगी द्या. जर देशातल्या इतर राज्यांमध्ये जर याचे प्लॉट्स दिले जातात तर महाराष्ट्रामध्ये याचे प्लॉट्स का दिले जात नाही, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे.